राज्यात KHALID KA SHIVAJI या नव्या चित्रपटावरून कुठेतरी वादंग सुरू झालेला पाहायला मिळतोय. काही पुरोगामी संघटना असतील, काही हिंदुत्ववादी संघटना असतील, या एकमेकांच्या विरोधात खरं तर उभ्या ठाकलेल्या आहेत. कारण आहे ते म्हणजे KHALID KA SHIVAJI चित्रपटातील जे काही डायलॉग्स आहेत किंवा ट्रेलरमधून जे काही कथानक समजून येत आहे त्यावरून कुठेतरी हा चित्रपट प्रदर्शित व्हायला नको अशा पद्धतीची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून केली जाते. या सगळ्यावर खरं तर बोलण्यासाठी माझ्याबरोबर पुण्यातले सामाजिक कार्यकर्ते अंजुम इनामदार आहेत, जे स्वतः या सगळ्यावरती त्यांचं काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल एकंदरीत या चित्रपटाबाबत ज्या काही आक्षेप घेतला जातो, ज्या गोष्टींवरती जे डायलॉग्स आहेत, तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहताय? तुम्ही ट्रेलर पाहिला असेल, तुमचं एकंदरीत मत काय आहे?
KHALID KA SHIVAJI म्हणजे पर्टिक्युलर तिथं मुस्लिम नाव आल्यामुळं हा खरं म्हणजे नाही का वाद निर्माण झालेला आहे. वास्तविकता वाद निर्माण करण्याची काय गरज नव्हती, कारण हे जे पिक्चर आहे KHALID KA SHIVAJI एक स्टोरी आहे, एका गावातली, एक छोट्याशा गावातली एक कहाणी आहे. तो मुलगा, लहान मुलगा ते शाळेमध्ये जातो, शाळेत जाताना लोक त्याला अफजल खान की औलाद, अफजल खान की औलाद असं करून हिनवण्याचं काम करतात. हे फक्त एका गावाची स्टोरी नाही, संपूर्ण MAHARASHTRA मध्ये काही वर्षापूर्वी म्हणजे सत्य इतिहास पुढे येण्यापूर्वी अशाच पद्धतीने चालत होतं. त्यामध्ये सांगितलं आहे की तुम मुघलों की औलाद आहे. काही हिंदुत्ववादी संघटनेचा जे आक्षेप होता ते आक्षेप दूर करण्याचं काम मला वाटतं की हे KHALID KA SHIVAJI या पिक्चरच्या माध्यमातून सुरू आहे. आपण पाहिलेलं असेल का हिंदुत्ववादी संघटनांना बरंच म्हणजे असे पिक्चर ज्याच्यातून समाजला एक चांगला प्रबोधन होईल, समाज जागृतीचं काम होईल, अशा पिक्चरला विरोध करतात. मात्र हेच हिंदुत्ववादी संघटना the Kerala story असेल तर त्याला ते समर्थन करतात, काश्मीर फाईल्सला समर्थन करतात, उदयपूर फाईल्सला समर्थन करतात. म्हणजे समाजामध्ये द्वेष निर्माण करणारे जे पिक्चर असतात त्याला हे समर्थन करतात. आणि महात्मा फुलेंचा जर पिक्चर आला तर त्याला विरोध करतात, KHALID KA SHIVAJI आला तर विरोध करतात. मला वाटतं का त्यांनी हे विरोध करू नये, कारण स्पष्ट आहे की सत्य इतिहास जगासमोर आलेला आहे. आपण पाहिलेलं असेल की आता भारतामध्ये, संपूर्ण MAHARASHTRA मध्ये मुस्लिम समाज स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. आपल्या याच पुण्यामध्ये 19 फेब्रुवारी रोजी आझम कॅम्पसचे PA Inamdar साहेबांच्या नेतृत्वाखाली 30,000पेक्षा जास्त विद्यार्थी आज शिवजयंतीमध्ये सामील असतात. एक चांगला संदेश, एकात्मतेचा संदेश, एक भाईचाऱ्याचा संदेश यामधून चाललेला आहे. म्हणून यांना कुठेतरी दुखतो की नाही शिवाजी महाराजांच्या नावावर दंगल झाली पाहिजे, मुस्लिम आणि हिंदूमध्ये तेढ निर्माण झाली पाहिजे अशी भावना घेऊन काही लोक विरोध करतात. मला वाटतं की त्या चुकीची त्यांची ते भावना आहे, त्यांनी ते बदलावी. पिक्चर बघावं, त्यांनी संपूर्ण पिक्चर बघावं, त्यानंतर त्यांनी विचार करावा ना. पण पूर्वी पिक्चर येण्यापूर्वीच ट्रेलरमधूनच, म्हणजे जो एक 2 मिनिटाचा ट्रेलर बघतं, त्या ट्रेलरला विरोध करणे हे चुकीचं आहे. एक चांगला संदेश पिक्चरमध्ये दिलेला आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून असं विनंती करतो की आता म्हणजे जे लोक ह्याला विरोध करतात याचा अर्थ ते कुठेतरी सत्य आहे आणि चांगला पिक्चर आहे, समाजाला जोडणारा पिक्चर आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करणार की हा पिक्चर नक्कीच लोकांनी आता बघावा.
या चित्रपटातल्या किंवा या ट्रेलरमधला 2-3 वाक्यांवरती विशेषतः आक्षेप घेतला गेला. पहिलं म्हणजे की 35% सैन्य जे आहे ते मुस्लिम होतं आणि दुसरा आक्षेप आहे की 18 बॉडीगार्ड आहेत जे मुस्लिम होते शिवाजी महाराजांचे, असं म्हटलं गेलं. तर मुळातच या सगळ्यावरती तुम्हाला काय वाटतं? कारण जे विरोध करणार आहेत त्यांना असं वाटतं, त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये अशा पद्धतीची कुठलीही कुठेही याला इतिहासामध्ये कुठलाही पुरावा नाहीये की खरंच 35% सैनिक हे मुस्लिम होते की नव्हते. तर मग जाणून बुजून असं दाखवण्याचा प्रयत्न का?
तर आपल्या MAHARASHTRA मध्ये दोन प्रकारचे इतिहास चालतात. एक आहे हिंदुत्ववादी विचारसरणीचे विचार इतिहास, जो बाबा पुरंदरे आणि निनाद बेडेकरांच्या माध्यमातून आलेला आहे आणि त्यांना कधीच बहुजन समाजाने एक्सेप्ट केलेला नाही. आणि एक आहे मामा देशमुख, पुरुषोत्तम खेडेकर, श्रीमंत कोकाटे साहेबांच्या माध्यमातून आलेला इतिहास, म्हणजेच पुरावेसहित त्यांनी दिलेला इतिहास. आपण पाहिलेला असेल, पूर्वी फक्त एकच धर्माच्या वैशिष्ट्य लोकांना लिहिणं पडणं वाचण्याचा अधिकार होता, पण हे परिस्थिती महात्मा फुलेंनी बदललेली आहे. आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या माध्यमातून समाज जागृत झालेला आहे. आता हे लोकांचं ऑब्जेक्शन आहे की 35% मुस्लिम सैनिक होते, इतिहास आहे, ते इतिहास पुस्तकामध्ये आहे. 18 बॉडीगार्ड होते, हे पण इतिहासामध्ये आहे. आणि एकही बॉडीगार्डने छत्रपती शिवाजी महाराजांची गद्दारी केली नाही, हा पण इतिहास आहे. एका ठिकाणी जे दाखवलेला जो इतिहास आहे, सत्य इतिहास आहे, त्या इतिहास त्यांनी नाकारण्याचं काम केलं. मला वाटतं की या पिक्चरच्या माध्यमातून चला कधी कमीत कमी चर्चा तर होऊ लागली की कोण मदारी मेहतर आहे. आता ज्या अफजल खानचा कोतळा काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी वाघ नख बनवून दिले ते तो रुस्तुमे जमाल आता ते चर्चेमध्ये आलेला आहे. तर रुस्तुमे जमालने त्यांनी त्यांचा कोतळा बाहेर काढण्यासाठी वाघ नख दिलेलं होतं. तर हा जे इतिहास आहे, आज हा इतिहास ह्यांच्या माध्यमातून, म्हणजे त्यांना जे विरोध करतात ह्यांच्या माध्यमातून पुढे येत आहे आणि ते सत्य इतिहास आहे, खोटा इतिहास नाही. हिंदुत्ववादींचा इतिहास कोणी वाचत नाही, तो कालकथित झालेला आहे, त्याला कोणी बघतसुद्धा नाही. पण हा जो इतिहास आहे, जे पुरोगामी लोकांचे आणि समाजवादी विचारांच्या लोकांनी जे इतिहास पुढे आलेला आहे, मग पानसरे साहेबांच्या माध्यमातून आलेला जे इतिहास असेल तो सत्य इतिहास आहे आणि त्याला समाजाने स्वीकारलेला आहे. म्हणून आज त्यांच्यावर पिक्चर येतात, म्हणून आज त्यांच्यावर अनेक कथा कादंबरी लिहिल्या जातात, वाचन होतो, लोक पुढे येऊन त्याला आता फेस करतात. तर हे एक चांगलं आहे, त्याला आपण सर्वांनीच बहुजन समाजाने स्वीकारला पाहिजे.
या सगळ्यामधली आणखी एक गोष्ट म्हणजे की रायगडावर शिवरायांनी मुस्लिम समाजासाठी मशीद बांधली होती असा एक डायलॉग आहे आणि त्या डायलॉगवरती पण आक्षेप घेतला जातोय की मुळातच शिवाजी महाराज हे एका धर्माचे राजे होते असं म्हटलं जात आहे. शिवाजी महाराजांना कुठेतरी या सगळ्यामध्ये धर्मनिरपेक्ष राजा म्हणून दाखवलं जात आहे, ते नको आहे, अशा पद्धतीचा हा सगळा विरोध असल्याचं दिसतं.
नाही, हा काही लोकांना महाराज छत्रपती शिवाजी महाराज धर्मनिरपेक्ष नको आहे, काही लोकांना पाहिजे, कारण त्याच्यावरच त्यांची सर्व पोळी भाजते, त्यांचं राजकारणच पूर्ण त्याच्यावर आहे. गेल्या अनेक वर्ष आपण पाहिलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर दंगल होत होती. आता पण यवतमध्ये आपण पाहिलेलं आहे, यवतमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांची बदनामी करणारा एक पोस्ट बाहेर आला आणि त्यानंतर तिथं दंगल उसळलेली आहे. या लोकांना ते एक निमित्त पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली हा इतिहास आहे. सुभेदारची कन्या कल्याणची कर दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज कुराणचा आदर करा. एखाद्या तुम्ही जंगमध्ये गेला किंवा वार करण्यासाठी गेला तर कुराणची परत मिळाली तर तुम्ही त्याला परत करा. एक चांगला इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा एक चांगला इतिहास आहे. मला वाटतं की हे हिंदुत्ववादी संघटना त्याचं विद्रुपीकरण करतात. छत्रपती शिवाजी महाराजांना कुठेतरी मुस्लिमांचं विलन दाखवण्याचं काम करतात. वास्तविक पाहता आज सत्य इतिहास बाहेर आल्यानंतर देशाला समजलेलं आहे की हे भारताचा मुसलमान, MAHARASHTRA चा मुसलमान हा मूल निवासी मुसलमान आहे. आम्ही मुघलांची अवलाद नाही, आम्हाला काय देणं घेणं नाही ते अफजल खानचा आणि औरंगजेबचा. परकीय होते, या देशामध्ये ते राज्य करण्यासाठी आले, देशामध्ये राज्य केले आणि ते निघून गेले. पण भारताचा जे मुसलमान आहे, देशाचा मुसलमान जे आहे, MAHARASHTRA चा मुसलमान आहे, ते या भारतातला मूळ निवासी मुसलमान आहे. इथंच त्याचे बाबा व बाबा आबा व अजदा यांनी तिथं जन्म घेतलेला आणि इथंच ते मोठे झाले. म्हणून सतत हा वाद कुठेतरी पेटला पाहिजे म्हणून हे लोक विरोध करतात. मी पूर्वी सांगितलं की जे लोक फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानणारे लोक आहेत, ज्यांना वाटतं की एक समता आपल्या देशामध्ये राहिलं पाहिजे, ज्याला जे अभिप्रेत बाबासाहेबांना नव्हता, अभिप्रेत महात्मा ज्योतिबा फुलेंना नव्हता, त्यांना नको आहे. त्यांना असं वाटतं की हे वाद राहिला पाहिजे म्हणून ते केरला हिस्टोरीचं समर्थन करतात. छावा पिक्चर जे आला त्याच्यामध्ये द्वेष निर्माण करणारे काय दृश्य तिथं दाखवलेले त्याच्यामध्ये पण असे पिक्चर जे द्वेष निर्माण करतात त्या पिक्चरला ते समर्थन करतात आणि ज्या पिक्चराच्या माध्यमातून समता, भाईचारा, बंधुत्व निर्माण होणार अशा पिक्चरला ते विरोध करतात. हे उघड झालेलं आहे त्यांच्या विरोधात.
पण या सगळ्या विरोधाच्या नंतर आता सरकारने सुद्धा या सगळ्यावरती जे काही सर्टिफिकेट मिळालेलं होतं सेन्सर बोर्डचं ते सुद्धा मागे घेण्याची विनंती केलेली आहे, पुनर्विचार करण्याची विनंती केली आहे. जर यामध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि जर चांगला काही संदेश या चित्रपटातून जाणं गरजेचं असेल तर हे जे काही ज्या गोष्टींवरती आक्षेप आहे त्या गोष्टी कट करून जर हा चित्रपट रिलीज करायचं म्हटलं तर तुमचं त्याला समर्थन असेल का?
नाही, अजिबात समर्थन नसेल. जे पिक्चरमध्ये आहे त्यांनी सत्य ते दाखवावं. राज्य सरकारने त्याचा विरोध केलेला आहे. आता काही सांस्कृतिक मंत्री त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यामध्ये काय जे शॉर्ट आहे ते कट करू. शहानिशा करा, खात्री करा, खरोखरच हे खरोखर जे इतिहास आहे का, इतिहासच्या पलीकडे काय काल्पनिक दाखवलं आहे, काल्पनिक चित्र असेल त्याला तुम्ही कॅन्सल करा, त्याला आमचं काही ऑब्जेक्शन नाही. जसं यापूर्वी केरला हिस्टोरीमध्ये पूर्ण ते काल्पनिक हिस्टोरी होती, कोणताही लव जिहादसारखा केरलामध्ये अशी हिस्टोरी नव्हती, ते हिस्टोरी त्यांनी दाखवली, पण आम्ही लोकांनी विरोध नाही केला, ठीक आहे दाखवू द्या, कारण ते खोटं आहे, खोटं आहे ना, खोटं असतो. तसंच या पिक्चराचा जर विरोध राज्य सरकार करत असेल, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला असेल की यातलं काय चित्र जे ते काढून टाकण्याचं काम करावं, तर त्यांनी अगोदर तपासावं. त्यांना असं वाटत असेल हे काल्पनिक आहे, खोटं आहे, याला कोणताच इतिहासाचा पुरावा नाही, तर तो त्यांनी बाजूला करा, पण जे सत्य आहे ते त्यांनी दाखवलं पाहिजे. कारण आपल्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर खूप राजकारण झालेलं आहे. काही लोकांना वाटतं की भाई शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर एका ठिकाणी हिंदू होतात, एका ठिकाणी मुसलमान होतात. काही लोकांच्या पोटात आजही दुखतो की मुसलमान आज का छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात. आज आम्ही ईद सारखी साजरी करतो छत्रपती शिव, कारण ते आमचे राजे होते. आता त्या पिक्चराचा टायटलच आहे KHALID KA SHIVAJI, ऐकताना किती चांगलं वाटतं, KHALID KA SHIVAJI, सलीम का शिवाजी, रफिक का शिवाजी, अब्दुल का शिवाजी, का होऊ नये ते. छत्रपती शिवाजी महाराज कुठल्या एका जाती धर्मापुरता ते मर्यादित नव्हते, सर्व समाजांना त्यांनी समावेशक त्यांनी सोबत घेऊन गेलेला आहे. आणि 37% सैनिक मुस्लिम, 37% सैनिक मुस्लिम होते, हा पुरावा आहे. 18 त्यांचे बॉडीगार्ड होते, हाही पुरावा आहे, सर्व पुरावे आहे. आणि त्याबाबत मला वाटतं की राज्य सरकारने कोणताही यामध्ये हे संकुचित मनामध्ये न ठेवता जाऊ द्या, एक संदेश चांगला समाजामध्ये जात असेल तर, असं या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो.
सर, या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतंय की हा जो खालिद दाखवला चित्रपटामध्ये, त्या खालिदला छत्रपती शिवरायांचं जणू काही वेड लागलेलं असतं, त्याला इतिहास जाणून घ्यायचा असतो, त्याला शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतात. त्यामुळे अशा पद्धतीने जर छत्रपती शिवरायांवरती आधारित एखादा चित्रपट, पण वेगळ्या धाटणीचा चित्रपट येऊ घातलेला आहे, तुमच्या सगळ्यांचं समर्थन आहे. हा चित्रपट जेव्हा केव्हा प्रदर्शित होईल त्याला मुस्लिम बांधव किती डोक्यावर घेतील, किती आवर्जून हा चित्रपट पाहतील?
ना बघा, आता आम्ही तर खास करून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अनेक मुस्लिम बांधवांना आम्ही विनंती करणार, ज्या अर्थी हिंदुत्ववादी संघटना या पिक्चरचा विरोध करतात याचा अर्थ तो पिक्चर चांगला आहे, समाजाला एकतेचा, भाईचारेचा, समानतेचा संदेश देणारा पिक्चर आहे. आम्ही विनंती करणार की मुस्लिमांनी आता जास्त मोठ्या संख्येमध्ये पाहिलं पाहिजे, कारण अनेक लोक असे आहेत आपल्या MAHARASHTRA मध्ये ज्यांना इतिहास माहीत नाही. तो इतिहास जर त्यांना समजायचा असेल, ठीक आहे, आपण एक 2-3 तासाचा पिक्चर जे आहे ते पिक्चर त्यांनी बघावं अशी विनंती करणार. आणि हिंदुत्ववादी संघटनेने विरोध केला म्हणून आम्ही तर आज सांगणार की तुम्ही बघाच, कारण तो पिक्चर चांगला आहे, भाईचारा निर्माण करणारा पिक्चर आहे, आमच्या लोकांनी बघितला पाहिजे अशी मी या ठिकाणी त्यांना विनंतीच करणार.
KHALID KA SHIVAJI या चित्रपटावरती जे काही आक्षेप घेतले जात आहेत, ट्रेलर पाहून जे काही आक्षेप घेतले जात आहेत, या ट्रेलरमधले जर काही अशा गोष्टी आहेत ज्या काल्पनिक आहेत त्या जर कट केल्या तर आम्हाला मान्य आहे, मात्र जे काही सत्य आहे हे सत्य कुठेही पुसलं जाता कामा नये असं सांगताना हे सगळे समर्थक आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मुस्लिम समाजाचं जे काही नातं आहे, नातं एस्टॅब्लिश करण्यासारखा जर एखादा चित्रपट येऊ घातलेला असेल तर मग आम्ही आवर्जून या चित्रपट पाहायला जाऊ, या चित्रपटाचं स्वागत करू असं सांगताना सुद्धा पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे ते म्हणजे सांस्कृतिक मंत्र्यांचं या सगळ्यावरचं मत काय आहे, सांस्कृतिक विभाग नेमका निर्णय काय घेतं, काही सीन जे आहेत, काही डायलॉग्स आहेत ते कट करून मग हा चित्रपट रिलीजसाठी परवानगी मिळू शकते का, आणि जर हा चित्रपट रिलीज झाला तर मग यश किती मिळतं, हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थातच हिंदुत्ववादी संघटनांचा विरोध हा अजूनही कायम असलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.